pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात सुरक्षा आणखी मजबूत केली जाते. याच दरम्यान IPL खेळवली जात आहेत, त्यामुळे या स्पर्धेदरम्यान ही सुरक्षा आणखी मजबूत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सर्व स्टेडियमच्या आसपासचे हवाई क्षेत्र सुरक्षित राखण्याच्या दृष्टीने अँटी ड्रोन सिस्टीम वज्र सुपर शॉट सुरू केले. वज्र सुपर शॉट ही भारतीय अँटी ड्रोन सिस्टीम आहे. चेन्नई स्थित बिग बँग बूम या सोल्युशनद्वारे विकसित केलेली ही सिस्टीम आहे. वज्र सुपर शॉट हे हाताने वापरण्यात येणारे शस्त्र असून त्यामुळे 4 किलोमीटरच्या परिघातील ड्रोन शोधण्याची क्षमता त्यात आहे. तसेच ड्रोनचे कम्युनिकेशन सिग्नल जाम करून त्यांना निष्क्रिय करण्याची क्षमताही त्यात आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सिद्धेश भंडारे आपल्यासोबत जोडले. सिद्धेश, स्टेडियमवर आता वज्र सुपर शॉट सिस्टीम ही सुरू झाली आहे. ही नेमकं वज्र सुपर शॉट सिस्टीम काय आहे?
नक्कीच 22 एप्रिल रोजी संपूर्ण भारताला एक धक्का बसला होता. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि यातील अनेक जण पर्यटक होते. त्यामुळे भारतात हळहळ आणि संतापाची लाट व्यक्त केली जाते. देशभरात याचे पडसाद देखील उमटले आणि सुरक्षाही कडक करण्यात आली आहे. आणि याच दरम्यान इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPL खेळवली जात आहे. त्यामुळे स्पर्धेदरम्यान सुरक्षा आणखीन मजबूत करण्याचा निर्णय घेतला होता. सर्व स्टेडियममध्ये आसपास हवाई क्षेत्र सुरक्षित आणि सुरक्षित राखण्याच्या दृष्टीने अँटी ड्रोन सिस्टम म्हणजेच वज्र सुपर शॉट हे सुरू केलेलं आहे. वज्र सुपर शॉट ही भारतीय अँटी ड्रोन सिस्टम आहे. चेन्नईतील BBBS म्हणजेच बिग बँग बूम सोल्युशनद्वारे ही विकसित करण्यात आलेली आहे. आणि वज्र सुपर शॉट ही हाताने वापरण्याचं एक शस्त्र आहे. त्यामुळे 4 किलोमीटर परिघातील ड्रोन शोधण्याची त्यात क्षमता आहे. तसेच ड्रोनचं जे काही कम्युनिकेशन सिग्नल असेल ते जाम करून त्यांना त्वरित निष्क्रिय करण्याची सुद्धा यात क्षमता आहे. कोलकातामध्ये झालेल्या पंजाब किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्सच्या सामन्यामध्ये या सिस्टमची सुरुवात केली होती. आणि याशिवाय आता उर्वरित सामन्यांसाठी सुद्धा ही सिस्टम लवकरच सुरू करण्यात येण्याचं आपल्याला कळतंय.
अगदी नक्कीच सिद्धेश, यामध्ये खरं तर या ड्रोनमुळे आता मोठ्या प्रमाणात खरं तर सुविधा होणार आहे. सुरक्षेबाबतचा हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरक्षा वाढवण्यात खूप खूप धन्यवाद सिद्धेश या सविस्तर अशा माहितीबद्दल.